मी अक्षय पवार. तर मग आता आपला shimga जवळ आला आहे. काल परवाच फागपंचमी झाली, पहिली होळी लागली. प्रत्येकाने खूप हौशेने व्हॉट्सअपला, इंस्टाग्रामला रील्स ठेवल्या आहेत होळीच्या. अजून बऱ्याचशा गोष्टी आपण आता सुरुवात केली असेल. shimga येतो आहे, काही लोकांनी सुट्टी टाकण्यासाठी गडबड चालू असेल, काही लोकांची तिकीट कन्फर्म झाली का, बसचे तिकीट भेटत आहेत का, ह्याच्यावर धावपळ चालू असेल. काही लोकांचे नवसाचे पासोडे तयार झालेत का याची चर्चा चालू असेल. आता घरी आपला देव येणार, त्यासाठी मिठाई आणायची, त्याच्या देवासोबत जे खेळी येतात त्यांच्यासाठी काहीतरी खायला आपण काहीतरी नियोजन केलं पाहिजे असेल, ह्याची चर्चासुद्धा घरी चालली असेल. अजून खूप सारे आपल्याकडे प्लॅनिंग्स असतात shimga बोलल्यावर, आणि त्याचसोबत खूप साऱ्या आपल्या आकांक्षा असतात, अपेक्षा असतात की आम्ही ह्यावर्षी शिमग्याला जाऊ, शिमग्यामध्ये अमुक करू, तमुक करू, अशी पालखी नाचवू, असे रील्स काढू, व्हिडिओज काढू, फोटोज काढू. पण आत्ता कुठेतरी ह्या ज्या अपेक्षा आहेत त्याला कुठेतरी पूर्णविराम लागणार आहे, फुलस्टॉप लागणार आहे. कारण का ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्या लोप पावणार आहेत लवकरच. तुम्हाला वाटत असेल की हा असं का बोलतोय, तर 4 मार्च 2024ला एक अधिसूचना काढलेली आहे नगर विकास विभागाने. त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं आहे की कोकणचा जो पूर्ण भाग आहे, कोकण म्हणजेच फक्त चिपळूण नाही, ratnagiri नाही, sindhugurg नाही, तर palghar पासून ते अगदी sindhugurgपर्यंत जो आपला 720 किलोमीटरचा समुद्री पट्टा आहे तो पूर्ण सिडकोला देण्यात येणार आहे. का तर डेव्हलपमेंटसाठी. आता Cidco जे काही विषय आहे तो Cidco म्हणजे काय आहे, तुम्हीसुद्धा बातमीमध्ये ऐकले असाल की 1635 गावं हे सिडकोकडे दिलेले आहेत प्लॅनिंग आणि सर्व गोष्टीसाठी, डेव्हलपमेंटसाठी. आता आज ज्या कोकणात आपण राहत आहोत ते कोकण हे फक्त म्हणजे डेव्हलपमेंटचा विषय, पहिली गोष्ट कोकणात आपण तसा फारसा कधी म्हणजे चर्चेला घेत नाही. परंतु कोकण जर बोललो तर कोकणामध्ये आपल्याला काय हवं असतं? आज जे चाकरमानी आहेत, म्हणजे जे कोकणामधला जो पॉप्युलेशन बोलू शकतो किंवा लोकसंख्या ही प्रामुख्याने आता शहरी भागात राहते, तर त्याच्यातला 70 ते 80% हा शहरी भागात राहतो. मुंबई, पुणे, नाशिक असे जे काही मेट्रो सिटीज आहेत तिथे राहत आहेत. तर जेव्हा आपण कोकण बोलतो तर आपल्याला हिरवळ दिसते, तिथले स्वच्छ समुद्रकिनारे दिसतात, तिथं आपल्या देवराठी दिसतात, आपल्या नद्या दिसतात, अशा अनेक नैसर्गिक संपत्ती आपल्या डोळ्यासमोर येते. आज जर आपण अधिसूचनेकडे जर नीट बघितलं तर 1635 जे गावं आहेत ते पूर्णपणे सिडकोकडे दिलेले आहेत. आता Cidco ही काय बॉडी आहे आणि Cidco करते काय, तर मुळात सिडकोचं जे नाव आहे त्याच्यातच त्याचं पूर्ण कार्यपद्धती त्यांनी एक्सप्लेन केलेली आहे. Cidco म्हणजे काय, तर city and industrial development corporation. ठीक आहे. तर ही काय करते की एखादं गाव आहे किंवा एखादं जी जागा डेव्हलप झालेली नाही आहे ती घेते, त्याचे प्लॉटिंग पाडते आणि व्यावसायिक लोकांना आणि बिल्डर लॉबींना डेव्हलपमेंटसाठी देते.
हिचं जे गठन झालेलं आहे ते महाराष्ट्र गव्हर्नमेंटच्या अंडर झालेलं आहे 15 मार्च 1970ला. आता ह्यांनी बरेचसे प्लॅनिंग्स केलेले आहे, डेव्हलपमेंट केलेलं आहे. navi mumbai जे बघा तर नवी मुंबईचं जे विकासाचं जे श्रेय असतं जातं ते पूर्णपणे सिडकोला जातं. पण त्याचसोबत जेव्हा आपण नवी मुंबईमध्ये जातो तिथं आमचा जो आगरी कोळी बांधव आहे, जो तिथला स्थानिक आहे, आज त्याची काय अवस्था आहे ते तुम्ही बघू शकता. त्यांच्याकडे कोणत्या गोष्टी आहेत ज्या पहिल्यासारख्या राहिल्या आहेत. आज आपण पुढे आता अधिसूचनेवर बोलूत. अधिसूचनेमध्ये तुम्हाला समजेलच की त्यांनी काय काय गोष्टी मांडल्या आहेत, कशा प्रकारे ह्या आधी कोकणी माणसाची फसवणूक करायचा प्रयत्न केलेला किंवा आताही होतोय. तुम्ही बघू शकता की कोकणावर एकाच साईडनी नाही तर चारी दिशेने कोकण संपवायचा प्रयत्न चालले. एका साईडनी रिफायनरी आहे, आता दुसरीकडे हे सिडकोसारखं एक गोष्ट आली आहे, तिकडे आपलं कोस्टल हायवेचं काम चालू होतं आहे, म्हणजे झालेलंच आहे, बऱ्यापैकी चालू आहे. त्याच्यानंतर तिसरा हायवे आला एक्सप्रेसवे, जो या दोन म्हणजे मुंबई गोवा हायवे, त्यानंतर समुद्री महामार्ग, त्याच्यामध्ये आता एक एक्सप्रेसवेचं पण ह्यांनी नवीन एक सोंग आणलेलं आहे. असं कोकण जे आहे ते चारी दिशेने नष्ट करायचा आता प्रयत्न सरकारचं चाललेलं आहे. मग आधीची सरकार असेल, आताचं असेल, प्रत्येक ठिकाणाहून प्रेशर करायचं चाललं आहे. तर आपण आता बघूया की जे अधिसूचना काढले त्याच्यामध्ये नक्की काय लिहिलं आहे. एकूण हे 53 पानाची अधिसूचना आहे, ते आपण पूर्ण बघणार नाही आहे. त्यातले काही गोष्टी ज्या आहेत जेणेकरून आपल्याला समजेल की आपली कशी फसवणूक होऊ शकते किंवा ह्याचा पुढे आपल्याला काय फटका बसतो कोकणाला. तर चला बघूया आपण की अधिसूचनेमध्ये काय दिलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या नगर विकास विभागाने एक अधिसूचना काढली जी आता आपण वाचणार आहोत. एकूण 53 पानाची अधिसूचना आहे. त्यामधले काही असे ठळक पॉईंट्स आहेत ज्याच्यातून आपण पूर्णपणे समजू शकतो की कोकणातल्या सामान्य जनतेला कसं फसवण्याचा प्रयत्न हे शासन करत आहे. आणि ही पहिली वेळ नाही आहे की जेव्हा कोकणाची फसवणूक झालेली आहे. आधी एनरॉनचा प्रकल्प आला, त्याच्यानंतर नाणार आला, आता रिफायनरी आलेली आहे, त्याच्यानंतर आता cidco planning हा जो काही विषय आहे तो पूर्णपणे कोकणातल्या साध्या भोळ्या माणसांना चुकीचं मार्गदर्शन करून त्यांच्या जमिनी लाटणं आणि त्याच्यानंतर त्याच्यातून जे काही इंडस्ट्रियलिस्ट आहेत, कॉर्पोरेट जगातले लोक आहेत, त्यांना पूर्णपणे फायदा करून देणं, ह्याच्या मागचा हा एकमेव हेतू आहे. आणि हे सर्व जे होतं त्याच्या मागे फक्त एक चित्र दाखवलं जातं की कोकणातल्या माणसांच्या विकासासाठी आम्ही हे सर्व करतोय. जर तुम्ही मागचा पूर्ण 50 वर्षाचा इतिहास बघितलात, कोकण रेल्वे आली, त्याच्यामध्ये आता shimga येतोय, तुम्हाला कधीच कन्फर्म तिकीट भेटणार नाही. जे काही तिकीटचं बुकिंग काउंटर ओपन होतं त्याच्या 5 मिनिटात सगळ्या तिकिटी संपलेल्या असतात. त्याच्यानंतर तुम्ही जे एक्सप्रेस वे बघताय, त्यानंतर जे समुद्रकिनाऱ्याच्या जागा आहेत त्या परप्रांतीयांनी घेतलेल्या आहेत, जिथं जे काही प्रकल्प येतात त्या जागा आधी परप्रांतीय घेऊन टाकतात. त्यामुळे हे सर्व काही होतं जे पूर्ण कॅपिटलिस्ट मार्केटमध्ये चाललेलं आहे. आपण कुठंच डेमोक्रेसीमध्ये राहतोय असं वाटत नाही, पूर्ण कॅपिटलिझम चाललंय.
फक्त आणि फक्त हे जे काही मोठे मोठे इंडस्ट्रियलिस्ट आहेत, तुम्ही आजची जरी बातमी बघितली तरी एका पक्षाला 6060 कोटी रुपये फक्त दान स्वरूपात भेटलेले आहेत. तर जेव्हा असे सर्व मोठ्या फंड्स येतात एखाद्या पक्षाला, तेव्हा ते कशासाठी येतात? ते काय मंदिर नाहीये, ठीक आहे, ते काय कुठलं धार्मिक स्थळ नाहीये की तिथं जाऊन लोक दान करतील. तो विषय आपण न घेता आपण पुढे आता जाऊया की कशा प्रकारे या अधिसूचनेमध्ये आपल्याला दाखवण्यात आले की आम्ही हे कोकणासाठी करतोय. ज्या प्रकारे ग्रीन रिफायनरी नावाचं एक सोंग त्यांनी आणलं होतं की ही ग्रीन रिफायनरी होणार आहे, याच्यामुळे प्रदूषण होणार नाही, अमकं होणार नाही, तसंच आता हे Cidco डेव्हलपमेंट आहे. ह्याच्यामध्ये जो अधिसूचनेचा पहिला पॅराग्राफमध्ये ते बोलतायत की ज्या अर्थी महाराष्ट्राच्या पश्चिमेस डहाणू ते वेंगुर्ला असं 720 किलोमीटर लांबीचा विस्तृत समुद्र किनारा लाभलेला आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, palghar, रायगड, ratnagiri व sindhugurg या 7 जिल्ह्यांचा समावेश आहे. असलेल्या कोकण प्रदेश निसर्गरम्य स्थळे, पर्वतरांगा, वन्यजीवन अशा विविधपूर्ण निसर्गाचे वरदान लाभलेले असून भौगोलिक, सांस्कृतिक आणि वास्तुरचना असे अनेक बाबींचा हा प्रदेश पर्यटकांना आकर्षित करणारा आहे. सुपारी, नारळ, आंबा यांच्या बागा, बंदरे, गरम पाण्याचे झरे, कौलारू घरे, किल्ले, लेणी यासह सुंदर सागरी किनारे, हिरवेगार पालवी, जगप्रसिद्ध वारली कला व सागरी किल्ले याच्याकडे पर्यटक सतत आकर्षित होते. आता हे जे काही गोष्टी आहेत त्या आजपर्यंत चालत आलेल्या आहेत आणि त्यासाठी कुठल्याच प्रकारच्या डेव्हलपमेंटची गरज कोकणाला लागली नाहीये. जर तुम्ही बघाल, सुपारी, नारळ, आंबा हे इथल्या ट्रेडिशनल क्रॉप आहे, याच्यावर कोकणाची इकॉनॉमी पूर्णपणे निर्भर आहे आणि त्याच्यामध्ये Cidco येऊन काही वेगळं करणार आहे का, तर नाही करणार आहे. उलट जे काही आपले शेतजमिनी वगैरे आहेत त्या पूर्ण नेस्तनाबूत करून तिथे प्लॉट्स उभा करायचं हे लोक काम करणार आहेत. त्याच्या पुढे ते असे लिहितात, आणि ज्या अर्थी वादळी वाऱ्यासह पडणारा पाऊस व त्यामुळे विस्कळीत होणारे सामान्य जनजीवन, जलसंधारणाचे अल्प प्रमाण, समुद्रकिनारे व डोंगरघाट यामधील अत्यंत मर्यादित अशी जमीन, पर्यटकांवर अवलंबून असलेला व्यवसाय, स्थानिक नोकऱ्यांना असलेली मर्यादा, भौगोलिक मर्यादेमुळे असलेले अरुंद रस्ते इत्यादी नैसर्गिक आव्हानांना कोकणास सामोरे जावे लागते व पर्यायाने ह्या भागातून इतर शहरांमध्ये होणाऱ्या स्थलांतराचे प्रमाण अधिक आहे. मुळात हे जे कोकण आहे ते काही प्लॅन सिटी नाहीये, हे आधी ह्या अधिसूचना बनवणाऱ्यांना सांगायला पाहिजे. कोकण हे पूर्णपणे निसर्ग आणि कोकणातली लोक ही त्या निसर्गासोबत मिळून जुळून राहणारी लोकसंख्या आहे. आपल्याला हे समजायला पाहिजे की तिकडचे जे रस्ते आहेत, आमच्या राहाटीतले रस्ते आहेत, आमच्या वनक्षेत्रातले जे रस्ते आहेत ते निसर्गाने आम्हाला दिलेले आहेत. तिथं आम्हाला कुठले कॉन्क्रीटचे रस्ते नको आहे, तिथं डांबरी रस्ते नको आहे किंवा आम्हाला स्ट्रीट लाईट नको आहे. जे चाललंय त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहोत. आणि जे काही आता शासन बघतोय आम्ही की जे मुंबई गोवा हायवे आहे त्याच्यामध्ये पिढ्या संपल्या, परंतु तो अजून रस्ता काही आम्हाला आमच्या नशिबी भेटलेला नाहीये. तर जे तुम्ही आधी चालू केलंय ते तुम्ही आधी पूर्ण करा, त्याच्यानंतर आम्हाला असे खोटी स्वप्न दाखवा. हेच आमच्या कोकणकरांकडून तुम्हाला मागणी आहे.
तर ज्या सचिवांच्या सहीनी हा जो काय अधिसूचना निघाली आहे, तर तेच आणि त्यांच्यासोबत जे काही त्यांची टीम असेल, ज्यांनी ही अधिसूचना फ्रेम केली किंवा ड्राफ्ट केली, त्यांना आधी हे कळायला पाहिजे की कोकण हे काही प्लॅन सिटी नाही आहे किंवा कोकणच्या तशा काही गरजासुद्धा नाही आहे. कोकण मुळात काय आहे? कोकण मुळात एक निसर्गाचं खूप मोठं बेल्ट आहे, ज्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अजूनही जंगल आहेत, तिथे वन्य प्राणी राहतात आणि त्यांच्याचमध्ये एक छोटासा भाग हे तिथले कोकणकर वापरतात असं मी समजतो. कोकण म्हणजे काय असं खूप सारे आम्हाला तिकडे मॉल्सची गरज नाही आहे, मेट्रोसची गरज नाही आहे. आम्ही जे आहे त्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहोत. तर त्यामुळे तुम्ही जे काही फ्रेम करताय की तिकडे रस्ते नाही आहेत, वादळी वारे येतात, त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होतं. ह्या आधी खूप सारे असे प्रकार झालेले आहेत, फयान आलेला आहे, कितीतरी असे शेतकरी आहेत किंवा आमचे कोळी बांधव आहेत, खारवी समाज आहे, ज्यांना अजून नुकसान भरपाई देखील भेटलेली नाही आहे. त्यातून सुद्धा आम्ही आमचं जे काही उदरनिर्वाह आहे मच्छीमारीने करतायत किंवा जे काही आंबा बागायतदार आहेत, काजू बागायतदार आहेत, त्याच्याने ते सर्व चाललेलं आहे. त्यामुळे तुम्ही असं काही वेगळं प्लॅन करू नका असं माझं म्हणणं आहे, माझं वैयक्तिक असं म्हणणं आहे. कारण का जे काही चाललंय त्याच्यामध्ये तुम्ही येऊन अजून प्रॉब्लेमच क्रिएट करणार आहात. आज तुम्ही guhagarमध्ये बघताय खूप चांगला आंबा होत होता, परंतु जे काही प्रकल्प आले त्याच्यामुळे आज सगळ्यांना माहिती आहे की कोकणामध्ये आंब्याची काय परिस्थिती आहे आणि त्याच्यामुळं काय इम्पॅक्ट पडला आहे आंब्यावर. आता जे काही तुम्ही म्हटलेलं आहात की डोंगर घाटामध्ये अरुंद रस्ते वगैरे आहेत, ते ठीक आहेत, ते आमचे पारंपरिक रस्ते आहेत आणि त्याच्यामध्ये आम्ही ॲडजस्ट करायला शिकलेलो आहोत. जिथे गरजेचं आहे तिथे शासन करेलच, परंतु असं आम्हाला काही मेजर खूप मोठ्या डेव्हलपमेंटची गरज नाही आहे. तर पुढचा पॅरेग्राफ वाचूया. आणि ज्या अर्थी प्रदेशाची अर्थव्यवस्था प्रामुख्याने मासे, सुपारी, नारळ, आंबा व काजू तसेच पर्यटन यातून होणाऱ्या आर्थिक उलाढालीवर अवलंबून असलेल्या सागरी किनारे पर्यावरण तसेच जीवसृष्टीचे संवर्धन करताना पर्यटनास तसेच प्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देऊन त्याद्वारे रोजगार निर्मिती उंचवण्यास वाव आहे. अशी किनारपट्टी लाभलेल्या महाराष्ट्रातील बंदरातून व्यापार आणि आयात निर्यात मोठ्या प्रमाणात होत असून गेल्या आर्थिक वर्षात 73 अब्ज डॉलर निर्यात झालेली होती. या निर्यातीस वाढ करण्याचा केंद्र आणि राज्य सरकार प्रयत्न करत असून त्याद्वारे महाराष्ट्र सरकारने पुढील 5 वर्षात उद्दिष्ट केल्याप्रमाणे राज्याची अर्थव्यवस्था 1 ट्रिलियन डॉलर कोटी म्हणजेच रुपये 5 लक्ष कोटी पर्यंत पोहोचवण्यास सहाय्यभूत होणार आहे. तर आता हे काय म्हणत आहेत की आपला जो प्रदेश आहे तो नारळ, सुपारी, आंबा व काजू याच्यावर पूर्णपणे आधारित आहे. त्याचसोबत पर्यटन हा आपल्या इकॉनॉमीचा एक खूप मोठा भाग आहे, तर ह्या सर्वामुळे त्याचं डेव्हलपमेंट होणार आहे आणि त्यातून आपल्याला इकॉनॉमिक ग्रोथ होणार आहे आणि इथले बंदरं डेव्हलप होणार आहेत, इथले सागरी किनारे डेव्हलप होणार आहेत. तर मला असं सांगायचं आहे की जे काही समुद्र किनारे आहेत तिथे हे लोक काय करतायत, तर जेटी बांधतायत. त्या जेटीने काय होणार आहे, तर परदेशातलं तेल येणार, तो परत मग रिफायनरीसारखे प्रकल्प येणार आहेत. बाकी आपल्या सामान्य व्यक्तींसाठी काही नाही आहे. आज आमचा मच्छीमार, जो मच्छीमार समाज आहे तो रोज लढतोय, रोज भांडतोय, कितीतरी म्हणजे एकदम हालाकीचे दिवस काढतायत. का तर हे जे काही प्रकल्प येत आहेत बाहेरून त्याच्यामुळे त्यांना जे काही मच्छीमारीवर एफेक्ट झाला आहे, त्याच्यामुळे त्यांची आज जी काय अवस्था झाली, कितीतरी मच्छीमार माझ्या ओळखीचे आहेत, मी guhagarचा आहे, समुद्रकिनारा खूप जवळ असल्यामुळे आणि आमचे घरचे नाते असल्यामुळे अनेक असे जे मच्छीमार आहेत ते मुंबईला निघून आलेले आहेत. तिकडे जे पारंपरिक मच्छीमारी होत होती ती ऑलमोस्ट आता संपत आलेली आहे. त्याचं कारण हेच आहे की जे काही कोस्टल बेल्टवर डेव्हलपमेंट होते, खूप सारे विनाशकारी प्रकल्प येत आहेत, त्याच्यामुळे तिकडची जी मच्छीमारीची जी संख्या आहे ती खूप कमी झालेली आहे. मी मागे एक इंटरव्ह्यू पण टाकलेला माझ्या इंस्टाग्रामला, जिथं ती आमची एक मावशी सांगते की बाबा आमचे तर सध्या खूप हालाकीचे दिवस चालू आहे, मच्छी भेटत नाही आहे. आम्ही पहिलं जेवढा अंतर प्रवास करत होतो त्याच्यापेक्षा अधिक अंतर आम्हाला प्रवास करून मच्छीमारी करावी लागते आणि ते डिझेल आणि ते सर्व हिसाब बसत नाही आहे. तर ज्यावेळी कोस्टल साईडला डेव्हलपमेंट होणार तर ऑब्व्हियसली तिथं असे प्रकल्प येणार, इंडस्ट्रियलायझेशन उभी होणार आहे. तर आधी मी म्हणेन की आमचा जो स्थानिक मच्छीमार आहे त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करा, त्याच्यानंतर तुम्ही जे कोस्टल बेल्ट आहे त्याचं डेव्हलपमेंटचं बघा. आणि राहिला विषय आंबा, काजू आणि जे काही फळ उत्पादन जे काही क्षेत्र आहे, तर तुम्ही साधं 3 महिने आयातीवर बंदी घालू शकत नाही. त्याच्यामुळं आमचा जो काजूचा जो दर आहे तो कुठंतरी आमच्या शेतकऱ्याला जो दिवसरात्र मेहनत करून काजूची बागेची लागवड करतोय, त्याच्यातून उत्पन्न घेतोय, त्याच्यातून त्याला काय भेटतंय तर किलोला 100, 105, 106 रुपये असा त्याला दर भेटतोय. तेच जर तुम्ही नायजेरिया किंवा असे जे आफ्रिकन कंट्रीजमधनं येणारे काजू आहे त्याला तुम्ही फक्त वर्षातून 3 महिने जरी बंदी घातली तर आमचा शेतकरीचा जो काजू आहे तो चांगल्या दराने विकला जाईल. परंतु ते न करता तुम्हाला बाहेरच्या लोकांचाच पुडका नेहमी जास्त असतो आणि आमच्या लोकांना त्याचं सर्व काही फटका आहे तो आमच्या सामान्य कोकणातल्या शेतकऱ्यांना भोगावा लागतोय आणि त्यामुळे कुठेतरी तो 100-105 रुपयाचा जो काजू आहे तो आम्हाला घ्यायला लागतो, ज्याची गुणवत्ता चांगली आहे, ज्याची क्वालिटी चांगली आहे, त्याच्यात ऑइल कंटेंट चांगले आहे, त्याचे टेस्ट चांगले, सर्व चांगले, परंतु आम्हाला त्याचा प्राईस फॅक्टर आम्हाला इफेक्ट होतोय. त्याच्यावर तुम्ही काम करा, त्याच्यावर लक्ष द्या, ते आमच्यासाठी खूप जास्त सोयीस्कर पडेल. पुढे ते म्हणतायत, आणि ज्या अर्थी या परिसरात विविध स्वरूपाची खनिज संपत्ती मुबलक प्रमाणात उपलब्ध असून त्या शाश्वत वापर करणे तसेच सागरी वारे निरंतर वाहत असल्याने सागरी लाटांपासून अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करणे शक्य आहे. आता तुम्ही बघू शकता की सिडकोनी त्याचा खरं रूप दाखवायचा इथं प्रयत्न केलाय आणि त्यांचं जे काही मोटिव्ह आहे, हे जे काही पर्यावरणचं ते सगळं सोंग रचतायत किंवा कोकणातल्या माणसाचा जे काही विकास करायचा आहे त्याच्या मागचा जो खरा चेहरा आहे तो तुम्हाला ह्या लाईनीमध्ये दिसेल की या परिसरात विविध स्वरूपाची खनिज संपत्ती मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. तर मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे म्हणजे काय, आपल्याकडे बॉक्साईट आहे, आपल्याकडे बासाल्ट आहे, आपल्याकडे लॅटराईट आहे, अजून पण खूप सारे असे खनिज आहेत ज्याचं मायनिंग करायचं आहे ह्यांना. आज जसं navi mumbai मध्ये तुम्ही बघू शकता डोंगरचे डोंगर फोडलेले आहेत. माझ्यावर विश्वास नाही, तुम्ही कधीतरी navi mumbai ला जा, विकासाच्या नावावर डोंगरचे डोंगर फोडलेले आहेत. तिथं जे काही विविधता होती, तिथलं जे काही निसर्ग होतं ते पूर्णपणे भकास करून टाकलेलं, त्यांना काही पडलेलं नाहीये की बाबा तिथं राहणारे जे काही वन्यजीवन होतं त्यांचं काय होणार आहे, तिथं राहणारं निसर्ग होतं त्यांचं काय होणार आहे. पूर्णपणे डोंगर फोडून टाकलेले आहेत. तिथं लोक अरबपती झालेले आहेत ते डोंगर फोडून फोडून, ते जगजाहीर आहे, त्याबद्दल मला सांगायची गरज नाहीये. लोक आमदार झाले, खासदार झाले त्याच्यावर. त्याच्याच पुढे ते बोलतायत की सागरी वारे निरंतर वाहत असल्याने सागरी लाटांपासून अपारंपरिक ऊर्जा निर्मिती करणे शक्य आहे. आता अपारंपरिक ऊर्जा निर्मिती म्हणजे काय? अपारंपरिक ऊर्जा निर्मिती ह्याच्यामध्ये काही असे ऊर्जा निर्मिती करायचे ऑप्शन्स असतात. त्याच्यामध्ये पहिले येतं बायो एनर्जी, त्यानंतर सोलार एनर्जी जे सौर ऊर्जेवर आपण बनवतो, त्याच्यानंतर टायडल एनर्जी. टायडल एनर्जीज म्हणजे काय, तर लाटांवर जे वीज निर्मिती होते. त्याच्यानंतर विंड एनर्जी जे पवनचक्कीमधून आपल्याला ऊर्जा भेटते. त्यानंतर अर्बन वेस्ट मॅनेजमेंटमधून जे काय येते, जे कचरा बिचरा आपला जे साठतं त्याच्यातून जे एनर्जी बनवतं ते. आता आपण तीन प्रमुख विषय घेऊया. पहिला आहे सोलार एनर्जी, दुसरा आहे विंड एनर्जी, तिसरा आहे टायडल एनर्जी. कोकणचा जो कोस्टल बेल्ट आहे त्या कोस्टल बेल्टवर आपल्याला ह्या तीन एनर्जीजच आपल्याला सोयीस्कररित्या आपण ह्याच्यातून एनर्जी बनवू शकतो. आपल्याला शाळेत शिकवलेलं आहे की सोलार एनर्जी, विंड एनर्जी आणि टायडल एनर्जी हे जे काय आहेत त्याच्यानी निसर्गाला कुठलाच त्रास होत नाही किंवा हानी पोचत नाही, यातून कुठल्या प्रकारचं प्रदूषण होत नाही. परंतु ते पूर्णपणे खोटे आहे. खूप सारे तुम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ भेटतील, तुम्हाला त्याचे आर्टिकल्स, रिसर्च पेपर्स भेटतील, ते तुम्ही चेक करू शकता गुगलवर. मी थोडक्यात सांगेल ह्याच्यावर आणि खाली मी त्या विषयाशी रिलेटेड जे काही व्हिडिओचे लिंक्स आहेत त्या खाली मेन्शन करणार आहे. वरती तुम्हाला आय बटनवर पण त्या त्या विषयाचे व्हिडिओज भेटून जातील. पहिला आपण बोलूया सोलार एनर्जी. सोलार एनर्जी म्हणजे काय, तर सूर्यापासून बनवलेलं जे सूर्यकिरण आहे त्या कलेक्ट करून सोलार पॅनलच्या माध्यमातून ते कन्वर्ट करून त्याला एनर्जी फॉर्ममध्ये आपण डेव्हलप करतो. तर जेव्हा सोलार एनर्जी बनवतो आपण, तर जेव्हा आपण घरात एखादा सोलार पॅनल लावतो ते खूप अल्प म्हणजे खूप छोट्या प्रमाणात आपण सोलार पॅनल लावतो, त्याच्यामुळे तेवढा त्या निसर्गाला काय त्याचा हानी होत नाही आणि त्याच्यातून तेवढी एनर्जी पण क्रिएट होत नाही. परंतु जेव्हा आपण प्रॉपर सोलार पॉवर प्लांट्स लावतो त्याला हेक्टर्समध्ये जागा लागते, तुम्ही आता रिसेंटली एक न्यूज बघाल तर राजस्थानमध्ये 4 महिने तिकडचे शेतकऱ्यांनी उपोषण केलेले आहेत, आंदोलनं केलेले आहेत. का तर जेव्हा सोलार प्लांट जेव्हा सेटअप करतो त्याला एक लेवलची जागा लागते, ते तुम्ही असं वर खाली जागेवर नाही हे करू शकत, त्याला एक लेवलचे प्लॉट्स लागतात. ते प्लॉट्स कसे बनवले जातात तर ते पूर्ण जंगल तुमचं साफ करणार आहेत, ते जंगलवर लँड लेवलिंग करणार आहेत आणि त्याच्यावर पॅनल्स लावणार आहेत. आणि त्या पॅनलिंग केल्यामुळे काय होणार आहे तर तिकडचं वन्यजीवन पूर्ण नष्ट होणार आहे. आणि 1 मेगावॅट तुम्हाला जेव्हा एनर्जी बनवायची असते त्यासाठी 600 गॅलन पाणी लागतो आणि त्याच्यामुळे जो काही लोकल एरियातले जे वॉटर रिसोर्सेस आहेत ते सुद्धा तिथं वापरलं जाणार आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या ते solar power plants, in short आपण तिथं सोलार म्हणजे काय तर पॉवर प्लांट्स लावणार आहे. कारण काय 1-2 सोलार पॅनल लावून तिथं काम होणार नाही, तिथं हेक्टर्समध्ये म्हणजे 100 एकर 200 एकरमध्ये तिथं सोलार प्लांट्स बनणार आहेत. आणि जेव्हा आपण एवढा सॅच्युरेशनमध्ये एखादं काही सेटअप करतो तर त्याचे जे इम्पॅक्ट असतात निसर्गावर ते पण तेवढ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला भोगावे लागतात. त्याच्यानंतर आहे आपलं विंड एनर्जी. विंड एनर्जी म्हणजे काय, विंडमिल लावली जाणार, जे आपले कोस्टल लाईन्स आहेत, कोस्टल बेल्ट, समुद्रकिनारे, तिथं तुम्हाला मोठमोठ्या पवनचक्क्या भेटणार. आता तुम्ही बोलाल की ह्याच्याने काय प्रॉब्लेम होणार, तर पवनचक्कीने खूप साऱ्या गोष्टी आहेत. आज आपलं जे काही कोकण किनारपट्टी आहे ते बायोडायव्हर्सिटी त्याची खूप रिच आहे, जिवंत किनारे आहेत, तिथं अजूनपर्यंत असं काही पोल्युशन होण्यासारख्या गोष्टी नाही. तुम्ही बघू शकता तिथं खूप सारे पक्षी दिसत आहेत, खूप सारे वन्यजीवन प्राणी दिसत आहेत. तर जेव्हा तिथं पवनचक्की लावण्यात येईल, पवनचक्कीने काय होणार तर तिकडचे जे पक्षी आहेत त्यांना त्रास होणार आहे, वन्यजीवन पूर्णपणे विस्कळीत होणार आहे. त्याच्याबद्दलचे पण तुम्हाला मी व्हिडिओवरती आता आय बटनमध्ये टाकलेला आहे. त्यासोबत काय आहे की तिकडचं जे नॉईस पोल्युशन आहे, जेव्हा ते विंडमिल फिरतं त्याच्या नॉईस पोल्युशनने आपल्यालाही त्रास होणार आहे आणि आजूबाजूच्या पर्यावरणालाही त्रास होणार आहे. आणि प्रत्येकाला आता प्रत्येकजण वाटत असेल की अरे मग नक्की एनर्जी आपण घ्यायची कुठून किंवा काय, एनर्जी जे काही सोर्सेस आहेत त्यातूनच आपल्याला घ्यावी लागेल, ह्याच्या व्यतिरिक्त काय सोर्स नाही आहे. परंतु ते जे सेटअप करायची जी जागा आहे ती हे कोकण नाही आहे, एवढंच आम्हाला बोलायचं आहे. जिथं बायोडायव्हर्सिटी रिच नाही आहे, जिथं जागा अशाच पडीक आहेत किंवा ज्या युटिलाइज करून झाल्या तिथं काही आता नवीन होऊ शकत नाही, तिथं ते करायला पाहिजे. कोकण हा ऑलरेडी कोकणची बायोडायव्हर्सिटी ही खूप ॲक्टिव्ह आहे, त्याच्यामध्ये असं सर्व नाही करायला पाहिजे, हेच आमचं सांगणं आहे. बाकी आता याच्या खाली खूप जणांचे प्रश्न येऊ शकतात की मग विंड एनर्जी नको, सोलार एनर्जी नको, टायडल एनर्जी नको, मग माणसाने जगायचं कसं, घरचे इक्विपमेंट्स कसे चालवायचे वगैरे. तर जे काही आतापर्यंत चालत आलेलं आहे ते तर आपल्या ऑप्शन्स आहेत. परत हे रिन्युएबल एनर्जी किंवा नॉन कन्व्हेन्शनल जे सोर्सेस आहेत त्याच्यावर पण आपण करू शकतो, परंतु ही ती जागा नाही आहे सेटअप करायची. कारण का उद्या तुम्ही जाणार, हजार हजार एकर जागा साफ करणार, त्याचा इम्पॅक्ट आमच्या पर्यावरणावर पडणार आहे, आमच्यावर पडणार आहे. आता जे विंडमिल आहे त्याचा आमच्यावर इम्पॅक्ट पडणार आहे. आता टायडल एनर्जी, टायडल एनर्जी म्हणजे काय, तर टायडल एनर्जी म्हणजे तुमच्या जसं विंडमिल वाऱ्यावर फिरतं तसंच एक तसंच एक सेम फॅन तुम्हाला खाली समुद्राखाली लावलेला असतो, जे लाटांच्या प्रेशरने फिरतं आणि त्याच्यातून एनर्जी क्रिएट होते. परंतु परत तेच होतं की त्याच्यामुळे जे काही खालचं मरीन इकोसिस्टम आहे ते डॅमेज होणार आहे, माशांना त्रास होणार आहे आणि परत आमचा जो सामान्य मच्छीमार आहे, जो छोट्या छोट्या किंवा पारंपरिक पद्धतीने मच्छीमारी करतोय, तो कुठंतरी उपासमारीला येणार आहे. तर हे जे नॉन कन्व्हेन्शनल सोर्स आहेत जे आम्हाला दाखवलं जात आहे ते एवढ्या मोठ्या प्रमाणात होणार आहे, कारण का जर एवढा मोठा इन्व्हेस्टमेंट येते तर ऑब्व्हियसली त्याच्यामध्ये येणारा कॅपिटल तेवढा मोठा आहे, तिथं जे यंत्रणा काम करणार आहे ती एवढी मोठी आहे आणि त्याच्यामुळे तिकडं जो सेटअप लागणार आहे तो काही एक पवनचक्की लागणार नाही किंवा एक सोलार पॅनल लागणार नाही, ते हजारो आणि लाखोच्या संख्येमध्ये तिथं जाणार आहे. आणि जेव्हा एखादी गोष्ट प्रमाणाच्या बाहेर होते तर त्याचं जे काही एफेक्ट्स आहे ते तिथल्या स्थानिकांना भोगावे लागतात. आता यांनी 11 पॉईंट्स दिलेले आहेत जे यांचे मुख्य उद्दिष्ट आहेत सिडकोला डेव्हलपमेंटला द्यायचं. तर पहिला त्यांनी दिलं आहे पर्यावरणदृष्ट्या संरक्षण व संवर्धन तसेच अपारंपरिक ऊर्जा निर्मिती. जसं मी आता बोललो अपारंपरिक ऊर्जा निर्मिती म्हणजे काय, त्याच्यावर मी आपण एक चर्चा केलेली आहे. पर्यावरणपूरक पर्यटन, साहसी पर्यटन, सागरी किल्ल्यांचे संवर्धन व पर्यटन दुसऱ्या सेवा सुविधांची पूर्णपणे तसेच सर्वसमावेश विकास, परिसराच्या आर्थिकदृष्ट्या विकास व स्थानिक आर्थिक सक्षमीकरण होण्यास्तव स्थानिकांचा पर्यटन विकासामध्ये प्रक्रिया व इतर उद्योग समावेश करून मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मिती व त्यायोगे स्थलांतराचे प्रमाणाचे नियंत्रण, स्थानिक लोकसंस्कृती जोपासणं, नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापनासाठी आवश्यक सुविधांची उपलब्धता, वनसंपत्ती तसेच अभयारण्य व जतन व संवर्धन, जल तसेच मृद संवर्धन व संधारण, सुनियोजित रस्त्याचे जाळे, जलमार्ग व बंदर विकास, किनारपट्टी सुरक्षा व संरक्षण, सागरी शास्त्र, खनिज संपत्ती तसेच सागरी अभियांत्रिकी संशोधन केंद्राचा विकास, अनधिकृत वापर व विकास निर्बंध व निर्णय व नियंत्रण. तर हे जे यांचे 11 पॉईंट आहेत त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की परत यांनी पर्यावरणाला एक लाईमलाईटमध्ये आणायचा प्रयत्न केला की आम्ही पर्यावरणासाठी करतोय, पर्यावरणासाठी करतोय. त्याच्यानंतर त्यांनी असंही सांगितलंय की जे काही मिनरल्स आहेत त्याच्यावर आम्ही काम करणार आहे. मिनरल्स म्हणजे तेच त्यांना उत्खनन करायचं आहे, उत्खनन करून डेव्हलपमेंटच्या नावावर जंगलं तोडायची आहेत. आता तुम्ही हसदेव जंगलाचं बघू शकता की हसदेव जंगलाची काय हालत झाली आहे, लोकांचे जीव गेलेले आहेत, पण कुठेच तिथं मायनिंग थांबलेली नाही आहे. उद्या असंच होणार आहे. माझ्या गावातही एक मायनिंग चालू होती आणि त्याचा फटका आम्हाला किती बसला आणि त्याचा फायदा काय निवडक लोकांनाच झाला आहे जे की राजकारणात असतात, आणि बाकीचे जे लोक आहेत त्यांना साधा 1 रुपयाचा मोबदलासुद्धा भेटलेला नाही आहे. त्यामुळे एकदा जागा हस्तांतर झाले त्याच्यानंतर तुम्ही काहीच करू शकत नाही. हे जे यांनी 11 पॉईंट दिले त्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे असं मला तरी वाटतं. तुम्हाला जर पर्यावरण आमचं वाचवायचं आहे तर आमचे एक सामान्य कोकणकर म्हणून माझे आणि माझ्याबरोबरचे जे काही कोकणातले लोक आहेत जे निसर्गाला प्रेम करतात त्यांची एकच अपेक्षा आहे की तुम्ही फक्त कोकणापासून लांब राहा. कोकण त्याचं संरक्षण आणि विकास करण्यासाठी खंबीर आहे. बाकी तुम्ही जे काही नवीन नवीन योजना आणताय की ज्याच्यामध्ये असं दाखवलं जातं की कोकणाचा विकास करू, परंतु याच्यामुळे जो कोकणाचा माणूस आहे त्याला कुठे सॅटिस्फॅक्शन भेटत नाही आहे. आज ही अध्यादेश निघायच्या 8 दिवसामध्येच त्यांना खूप सारे बदल करावे लागले. का? कारण का कोकणातल्या माणसांना समजतंय की हे आपल्याबरोबर काहीतरी फसवणूक चालू आहे, परंतु तिथे बसलेले IAS ग्रेडचे जे लोक आहेत, राजकारणी आहेत, त्यांना काच कळत नाही आहे त्याच्यामागे कोणाचा हात आहे, म्हणजे कोणामुळे हे सर्व चाललंय, ह्याच्यावर शासनाने लक्ष दिलं पाहिजे आणि त्यासोबत जे कोकणकर आहे त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आज जर आपण आवाज उचलला नाही तर येणारा काळ हा आपल्यासाठी खूप कठीण जाणार आहे. आता इलेक्शन्स लागत आहेत लोकसभेचे, एकदा लोकसभेचे इलेक्शन झाले की याच्यानंतर कुठली तरी एखादी पार्टी पॉवरमध्ये येणार आणि ती सर्व जबरदस्ती राबवायला बघणार. त्यामुळे तुम्ही कोणालाही मत द्या तर विचारपूर्वक मत द्या की उद्या जाऊन कुठंतरी आपल्या कोकणला आपण वाचवायला कमी पडलो असं कुठंतरी आपल्याला भावना नाही आली पाहिजे. आणि अशा खूप साऱ्या गावं आहेत ज्यांची नावं आहेत. आता Guhagarमधले एकूण 118 गावं आहेत, जे 1056 गावांची यादी आली आहे. त्यामध्ये माझ्या Guhagarमधल्या पवार साखरीचं नाव आहे, माझ्या आजोळचं देवघरचं नाव आहे, शृंगारतळीचं नाव आहे, असे खूप सारे गावांची नाव आहेत. तर हा जो काही लढा आहे तो फक्त माझा एकट्याचा नाही आहे, तर पूर्ण 720 किलोमीटरचा जो आपला समुद्र किनारपट्टी आहे त्याच्यातील प्रत्येक गावाचं, प्रत्येक वाडीमधल्या व्यक्तीचा हा एक लढा असणार आहे. आणि आपलं जे डेव्हलपमेंट आहे ते आपलं डेव्हलपमेंट फक्त निसर्गच करू शकतो आणि त्यांनी जे काही डेव्हलपमेंट केलेलं आहे त्याच्यामुळे आपल्याला आजपर्यंत कुठला त्रास झालेला नाही आहे. आज आपल्या पिढ्या गेलेल्या आहेत कोकणामध्ये आणि मला तरी वाटत नाही की ह्याच्यामुळे कुठला त्रास आजपर्यंत झालेला आहे. त्यामुळे माझं प्रशासनाला एकच विनंती आहे की तुम्हाला जर पर्यावरण वाचवायचं आहे, कोकणाच्या माणसाचा विकास पाहिजे, तर असे जे काही विनाशकारी तुमचे प्रकल्प आहेत किंवा आयडियाज आहेत ते कृपया करून आमच्या विकासाच्या नावावर आमच्यावर थोपवू नका, हीच आमची विनंती. धन्यवाद.